पण काल परवा दिशा सालियनचे वडील मुंबई हायकोर्टमध्ये पिटिशन केल्यानंतर मुंबई पोलीसचे आयुक्त श्रीमान फलसनकर साहेबांशी भेटले आणि त्यांनी जो एक मोठा कंप्लेंट केलेला आहे तो एकदम जबरदस्त आहे. त्या कंप्लेंटमध्ये, तक्रारीमध्ये खूप विस्तृत माहिती आहे आणि त्याच्यामध्ये एक नंबरचा जो गुन्हेगार आरोपी ठरविण्याचा जो निवेदन आहे तो शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री आदित्य ठाकरे आहे. माझ्याकडे अशी माहिती आहे की तो तक्रार मालवणी पोलीस स्टेशनमध्ये FIR मध्ये कन्वर्ट करण्यासाठी रेफर झालेला आहे. आयुक्त स्वतः FIR घेत नाही, लोकल पोलीस स्टेशन घेतो. बहुतेक 1-2 दिवसात तपासणी झाल्यानंतर तो FIR होईल आणि तो FIR मध्ये मुख्य आरोपी म्हणजे आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, दिनू मौर्या आणि इतर आहेत. 8 जून 2020ला दिशा सालियनची मृत्यू झाली होती. तो 20-21 वर्षाची एक मुलगी, ॲम्बिशियस मुलगी, काम करणारी मुलगी, सुशांत सिंग राजपूत यांच्या तो मॅनेजर होती. त्यांच्या एक संशयास्पद अवस्थामध्ये मृत्यू झाली. त्यावेळी आदित्य ठाकरे जी मंत्री होते महाराष्ट्राचे, त्यांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्याचवेळी अशी एक शंका झाली होती, संशय झाला होता की त्यांच्या मृत्यूमध्ये काहीतरी हा व्यक्तीचा रोल आहे. असं पण माहिती आली होती की 8 जूनच्या रात्री जेव्हा त्यांची मृत्यू झाली त्या दिवशी दिशा सालियनची घरी जो पार्टी होती ते पार्टीमध्ये सगळे तिकडे उपस्थित होते.
पण त्या विषयात त्यावेळची सरकारने ढाकला. मालवणी पोलीस स्टेशन तर्फे जेवढी एक ॲक्टिव्ह रोल आणि न्यूट्रल रोल घेऊन तपास करण्याची गरज होती, त्यांनी केला नाही आणि त्यानंतर हा विषय असाच चालत आहे.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.